तर या परिस्थितीमध्ये काय होतं की आपल्याला फक्त औषधांवर अवलंबून राहून चालत नाही. फक्त आपण औषधं मारले, तेल्या कंट्रोल झाला, बुरशीजन्य डाग कंट्रोल झाले असं होऊ शकत नाही. आपल्याला या कामांवरती सुद्धा लक्ष द्यायचे. तर त्याचबरोबर मी नेहमी सांगत असतो की आपल्याला औषधं बदलण्यापेक्षा आपल्याला कामांकडे लक्ष द्यायचे. तर आपण फक्त औषधं मारत राहिलो, औषधांकडे लक्ष दिलं आणि हे काम झाड जर डिस्टर्ब होत राहिलं, या कामांकडे जर लक्ष दिलं नाही, कितीही काही केलं तरी आपल्या तेलकट डाग कधीच कंट्रोल होऊ शकत नाही. आयरे ज्ञानेश्वर सरांचा प्रश्न आहे, 3 महिन्यांची बाग झालेली आहे, बागेवरती तेले आहे. तर मृगबहाराचा जो काही विषय होता आजचा तो यामध्ये थोडासा आपला कव्हर होणार आहे. तर मृगबहारातल्या ज्या काही डाळिंब बागा आहेत ज्या आता 2.5, 3, 4 महिन्याच्या झालेल्या आहेत, तर या बागांमध्ये बऱ्यापैकी सध्याच्या वातावरणामध्ये तेलकट डागांचा प्रॉब्लेम हा तेलकट डागाची समस्या ही बऱ्यापैकी त्या ठिकाणी आपल्याला जाणवते. तर तेलकट डागासाठी मागच्या लाईव्ह मध्ये सुद्धा आपण सांगितलं आणि नेहमी आपण सांगत असतो, सध्याच्या वातावरणामध्ये जेवढे आपण बागेमध्ये मुवमेंट करू, जेवढे बाग ही हाताळू, जेवढे बागेमध्ये कामं करू, तेवढा सध्याच्या वातावरणामध्ये तेलकट डागांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर त्यामुळे जर तेलकट डाग आपल्याला थांबवायचा असेल, ज्या पद्धतीने आपण आंबे बहारामध्ये सांगितलेलं होतं की बागेमध्ये शक्यतो जाणं टाळा, बागेची मध्ये मुवमेंट जास्त करू नका. ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी ऐकलं त्यांच्या डाळिंब बागेमध्ये तेलकट डाग हा कंट्रोल झाला, थांबला आणि आता चांगल्या रेटमध्ये सुद्धा हार्वेस्टिंग त्या बागा होत आहेत. तर त्यामुळे आपल्याला मृगबहारासाठी सुद्धा अशाच पद्धतीने काळजी घ्यायची आहे. जेवढं आपण बागेमध्ये जाऊ, जेवढे आपण म्हणजे काटा छाटणी करायला जाऊ, शूट काढायला जाऊ, केन काढायला जाऊ, बाग बांधणी करायला जाऊ किंवा जेवढे आपण हाताळणी करू तेवढा मोठ्या प्रमाणात तेलकट डाग हा सध्याच्या परिस्थितीमध्ये वाढणार आहे. तर त्यामुळे डायरेक्ट औषधांकडे जाण्यापेक्षा काय औषध मारू किंवा काय खत सोडू हे करण्यापेक्षा आधी आपल्याला या कामाकडे लक्ष द्यायचंय. आपल्याला बागेमध्ये फक्त फवारणी करण्यासाठी आणि खत देण्यासाठी जर आवश्यकता असेल, पाणी द्यायची आवश्यकता असेल, तेवढ्या पुरतच बागेमध्ये जा. जरी बागेमध्ये गेले तर झाडाला हात लावू नका, जास्त झाडाला डिस्टर्ब करू नका. मी नेहमी सांगत असतो, जेवढं आपण झाडाला डिस्टर्ब करू तेवढं झाड आपल्याला डिस्टर्ब करणार आहे. तर त्यामुळे आपल्याला काय करायचंय, खास करून मृगबहारातल्या बागांसाठी आपल्याला जर बागेमध्ये तेलकट डाग असेल, 3 महिन्याची जर बाग असेल ज्ञानेश्वर सर, तर आपल्याला कमीत कमी बागेमध्ये जायचं आहे, कमीत कमी बागेमध्ये हाताळणी करायची आहे. सध्या केन काढायचं थांबवा, शूट काढायचं थांबवा. आजच दुपारी ॲग्रोकिसानच्या माझ्या नंबरवरती फोन आलेला होता. मृगबहारातलीच बाग होती, एक 2.5-3 महिन्याची बाग होती. सेटिंग चांगली झालेली होती, पहिलाच बहार होता आणि थोडा 30, 40, 50 झाडांवरती काडीवरती तेल्या होता. तर शूट काढायचं काम केलं आणि पुढच्या 15 दिवसामध्ये बऱ्यापैकी 50% पर्यंत तेलकट डागाचा प्रादुर्भाव झाला.
तर या परिस्थितीमध्ये काय होतं की आपल्याला फक्त औषधांवर अवलंबून राहून चालत नाही. फक्त आपण औषधं मारले, त्याला कंट्रोल झाला, बुरशीजन्य डाग कंट्रोल झाले असं होऊ शकत नाही. आपल्याला या कामांवरती सुद्धा लक्ष द्यायचे. तर त्याचबरोबर मी नेहमी सांगत असतो की आपल्याला औषधं बदलण्यापेक्षा आपल्याला कामांकडे लक्ष द्यायचे. तर आपण फक्त औषधं मारत राहिलो, औषधांकडे लक्ष दिलं आणि हे काम झाड जर डिस्टर्ब होत राहिलं, या कामांकडे जर लक्ष दिलं नाही, कितीही काही केलं तरी आपल्या तेलकट डाग कधीच कंट्रोल होऊ शकतो. त्यामुळे जर 3 महिन्याची बाग असेल तर बागेमध्ये कमीत कमी जा आणि जे काही कामं असतील, काटा छाटणी, शूट काढायची असेल, ब्रश गवत कापायचं असेल ते थांबवा सध्याच्या परिस्थितीमध्ये. तणनाशकांचा वापर हा चुकूनही मुळीच करायचा नाही. जर तणनाशकांचा सध्याच्या परिस्थितीमध्ये जर वापर केला तर डाग हे काही करून आपल्याला कंट्रोल होणार नाही. आणि तेलकट डाग जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल, जे आपण शेड्यूल देत असतो याची सुद्धा 5 फवारणींचा आपण त्या ठिकाणी नियोजन देत असतो. याची सुद्धा सविस्तर PDF ही आपल्या त्या ठिकाणी PDF आपल्या ॲग्रोकिसानच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण त्या 5 फवारणींचं तेलकट डागाच्या नियोजनासाठी बघू शकता. आणि सध्याचं जे काही पाऊस, सतत पाऊस पडतोय, 3-4-5 दिवसापासून सतत रिमझिम पाऊस पडतोय सगळीकडे, तर या अवस्थेमध्ये आपल्याला जे काही आपले उपयुक्त जीवाणू आहे तेलकट डागासाठी पण आणि बुरशीजन्य डागांसाठी पण, ट्रायकोडर्मा, सोडोमोनास आणि बॅसिलस याचा वापर आपल्याला ते नियंत्रणासाठी आपल्याला करायचा आहे. 2 औषधं आपण त्या ठिकाणी रिकमेंड करत असतो आपल्या शेड्यूलमध्ये. त्याचे अतिशय चांगले रिझल्ट सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आपल्या ॲग्रोकिसानच्या वैयक्तिक प्लॉटवरती असेल किंवा जे काही आपल्याकडे रजिस्टर प्लॉट आहे त्यांच्यावरती असेल, Z78 1 litre पाण्यासाठी 2 ग्रॅम, 4+ 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ग्रॅम ज्यामध्ये बॅसिलस येतं, आणि PF08 1 litre पाण्यासाठी अर्धा ग्रॅम ज्यामध्ये सुडोमोनस येतं, याची फवारणी आपण तेलकट डाग नियंत्रणासाठी करू शकतो. किंवा फसल मास्टर ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस हे तिघं एकत्रित येतात, याची सुद्धा आपण तेलकट डाग नियंत्रणासाठी आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला तेलकट डाग नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे.